नमस्कार, मी प्रतीक्षा, News Marathi 24x7 मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. एक नजर टाकूया आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. मनसे नेते कर्णबाळा दुनबळे यांना अटकपूर्ण जामीन मंजूर करण्यात आला आहे. तर अकोल्यात आज मनसे नेते कर्णबाळा दुनबळे यांना जामीन मिळाला आहे. आमदार अमोल मिटकरींच्या वाहन तोडफोड प्रकरणी मनसे नेते कर्णबाळा दुनबळे यांच्यावर अकोल्यातील सिव्हिल लाईन पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. कर्णबाळा दुनबळे यांनी अकोला न्यायालयात जामीन अर्ज दाखल केला होता. त्यावर आज सुनावणी झाली. यामध्ये कर्णबाळा दुनबळे यांच्यासह मनसे शहर अध्यक्ष राकेश शर्मा, जिल्हा उपाध्यक्ष सतीश फाले, विद्यार्थी सेनेचे भूषण भिरड, प्रशंसा अंभेरे सह 7 लोकांना जामीन मिळाला.
अमोल मिटकरी यांच्या गाडीच्या तोडफोड प्रकरणात आज विद्यमान न्यायालयात सुनावणी झालेली होती. विद्यमान जिल्हा व सत्र न्यायालय यांनी कर्णबाळा दुनबळे तसेच इतर 6 आमचे सहकारी यांना सशर्त जामीन मंजूर केला आहे, अटकपूर्व जामीन मंजूर केलेला आहे. विद्यमान न्यायालयाने ज्या अटी व शर्ती लादलेल्या आहेत त्याचं आम्ही कसोशीने पालन करू आणि आमचा पूर्ण विधी विभाग मनसेच्या महाराष्ट्र सैनिकांच्या संपूर्ण ताकदीने मागे उभा राहील.
प्रहारच्या आक्रोश मोर्चासाठी नांदेड जिल्ह्यातून कार्यकर्ते छत्रपती संभाजीनगरकडे रवाना झाले. तर प्रहार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आमदार बच्चू कडू यांच्या नेतृत्वात आज संभाजीनगर येथे भव्य आक्रोश मोर्चा काढण्यात येणार आहे. या आक्रोश मोर्चासाठी नांदेड जिल्ह्यातील शेतकरी प्रहार संघटनेचे दिव्यांग कार्यकर्त्यांसह पदाधिकारी हे छत्रपती संभाजीनगरकडे रवाना झाले. तरी प्रशासनाने या मोर्चाची दखल घेऊन दिव्यांग शेतकऱ्यांच्या मागण्या त्वरित मान्य कराव्यात अशी मागणी कार्यकर्त्यांनी यावेळी केली आहे.
भैया, संभाजीनगर में आज आक्रोश मोर्चा है बच्चू भाऊ कडू के इनके मार्गदर्शन में। नांदेड़ से कितने लोग जा रहे हैं, क्या कहना चाहेंगे आप?
प्रहार जनशक्ति पक्ष आयोजित शेतकरी, दिव्यांग, मजूरदार, कष्टकरी इनके लिए औरंगाबाद संभाजीनगर आयुक्त कार्यालय पर विराट मोर्चे का आयोजन बच्चू भाऊ के नेतृत्व में किया गया है. नांदेड़ शहर और नांदेड़ जिले से एक 8 से 9 हजार प्रहार कार्यकर्ते, महिला कार्यकर्ते, अपंग, दिव्यांग, ये सब हम यहाँ से अभी मिलके जा रहे हैं.
लक्षात घ्यावं की सर्वसामान्य जनतेचा आक्रोश काय आहे. आज दिव्यांगाच्या प्रलंबित मागण्या आहेत. दिव्यांगाचं मंत्रालय तयार झालं, पण मंत्रालय तयार होऊन दिव्यांगाच्या बऱ्याचशा मागण्या प्रलंबित आहेत. विधवा महिला असतील, निराधार महिला असतील, यांच्या पगारीचा विषय बऱ्यापैकी आहे. शेतकरी असतील, कष्टकरी असतील, कामगार असतील, यांचे देखील विषय प्रलंबित आहेत. आपल्या घरकुलाचा विषय आहे. महाराष्ट्रामध्ये घरकुल तर मिळतं, या मंत्र्यांचं घरकुल संडासला यांच्या 5 लाख ते 10 लाख रुपये लागतात आणि आमच्या घरकुलाला 1.25 लाखामध्ये घरकुल होतं का, असं भाऊनी ठणकावलेलं आहे. म्हणून भाऊनी एक तफावत, जे काही घरकुलामध्ये तफावत आहे, शहरी भागामध्ये 2.5 लाखाचं घरकुल आणि ग्रामीण भागामध्ये 1.25 लाखाचं घरकुल, या घरकुलामधील तफावत दूर करून ही तफावत सरसगट 5 लाख रुपये घरकुलाला मंजूर करावेत, स्वामीनाथनच्या शिफारशी मंजूर कराव्यात. स्वामीनाथनच्या शिफारशी मंजूर केल्यास शेतकरी सुजलाम सुफलाम होईल आणि या भारताचं कृषीप्रधान देश म्हणून सिद्ध होईल. म्हणून भाऊने हा आक्रोश मोर्चा निर्माण केलेला आहे. या आक्रोश मोर्चासाठी आज 9 ऑगस्ट क्रांती दिनी क्रांती चौक संभाजीनगर ते आयुक्त कार्यालय इथपर्यंत हा मोर्चा आहे. या मोर्चामध्ये 1.5 ते 2 लाख पब्लिक असेल. या नांदेड जिल्ह्यातून 11 ते 12 हजार पब्लिक जवळपास या जिल्ह्यातून निघालेली आहे. आणि या जिल्ह्यामध्ये जे काही आजपर्यंतचे राजकीय नेते आहेत त्यांनी पैसे देऊन गाड्या बोलवणं, पैसे देऊन लोकांना खर्चाय बोलवणं, पण हे सगळे लोक स्वखर्चानं आपापल्या भाकरी खाऊन या ठिकाणी आलेले आहेत आणि वाटण देखील त्यांनी शिदोरी घेतलेली आहे, सोबत भाकरी घेतलेली आहेत. म्हणून आपल्याला विनंती आहे, या सरकारला माझी विनंती आहे की आपण पाहावं, बच्चूभाऊंच्या कार्याकडे पाहावं, बच्चूभाऊंच्या मागण्याकडे पाहावं आणि ह्या मागण्या तात्काळ मंजूर कराव्यात. अन्यथा भाऊ जे निर्णय घेतील त्याला महाराष्ट्र साथ दिल्याशिवाय राहणार नाही, एवढं नक्की.
मी काँग्रेसचा आहे, त्यामुळे मी नानाभाऊ पटोले यांच्या आदेशाने विधानसभेची उमेदवारी मागितली आहे, असं वक्तव्य मोहन अण्णा हंबर्डे यांनी केलंय. त्याचबरोबर मी गेल्या 5 वर्षांपासून काँग्रेसचा आमदार म्हणून सर्व गोरगरीब जनतेची सेवा केली आहे. तर महाविकास आघाडीचं सरकार असताना विधानसभा मतदारसंघातील विविध विकास कामांना चालना देत तसेच कोविड काळामध्ये गोरगरीब रुग्णांसाठी विविध प्रकारची मदत देखील आमदार या नात्याने केली असून त्यामुळे काँग्रेस कमिटीचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या आदेशावरून मी आज काँग्रेस पक्षाकडे रीतसर पक्षाची उमेदवारी अर्ज भरून उमेदवारी देण्यात यावी ही मागणी केली आहे आणि येणाऱ्या काळात देखील मी काँग्रेसमध्येच राहणार आहे. यापूर्वी देखील मी काँग्रेस सोबतच होतो, असे वक्तव्य नांदेडचे दक्षिण आमदार मोहन अण्णा हंबर्डे यांनी केलंय.
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी नानाभाऊ पटोले अध्यक्ष यांच्या आदेशाप्रमाणे 2024च्या विधानसभेचे भरण्याची तारीख 10 तारीख दाखवली होती. पण या ठिकाणी काँग्रेस पार्टीने सांगितल्याप्रमाणे नांदेड दक्षिण 87 विधानसभा ह्या ठिकाणी मी पार्टीकडे काँग्रेस पक्षातर्फे विधानसभाचे उमेदवाराची मी मागणी केलेली आहे.
तुम्ही केलेल्या विकासाचा भरोसा ठेवून पुन्हा एकदा निवडून देतील अशी आशा आहे.
मी 2019मध्ये काँग्रेस पार्टीने माझ्यावर विश्वास ठेवून तिकीट दिलं.
त्या राहुलजी गांधी, सोनिया गांधी, खरगे साहेब यांच्या विश्वास ठेवून मी 5 वर्ष लोकांची सेवा केली, लोकांची कामं केली, विकासाची कामं केली आणि अनेक 2 वर्ष कोरोना होता, 1 वर्ष महाविकास आघाडीचे सरकार होतं, त्या माध्यमातून तळागाळापर्यंत काँग्रेस पार्टीचे, काँग्रेसचे विचार मी या ठिकाणी पोहोचले आहेत आणि त्या विचाराला धरूनच यावर्षीसुद्धा मी काँग्रेस पक्षातर्फे तिकीट मागितलं आहे.
हिंदी देने का.